Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे साडेसहा वाजलेले आहेत. बघू शकता वातावरण छान झालेलं आहे आणि आज दिनेशला पण सुट्टी आहे, तर सगळ्यांना हॅपी संडे. पण आपल्यासाठी हॅपी संडे नाही आहे आणि आज दिनेशसाठी हॅपी संडे नाही आहे. आज डबल ड्युटीचा दिवस आहे, कारण आज मला गोधडी धुवायची आहेत. ऊन पण छान आहे, म्हणजे वातावरण छान झालेलं आहे. हे ठीक झालेलं आहे की रविवारी वातावरण पण छान आहे आणि दिनेश पण घरी आहे. तर दिनेश इकडं अगोदर कडधान्य खायला घेतलेलं आहे. यामध्ये सगळे कडधान्य आहे, जसं मूग, हरभरा, शेंगदाणे, सोयाबीन हे सगळं आहे. शिरूला पण देत आहे, तो पण खात आहे. या दोघांचं चालू आहे इकडं खाणं पिणं. आणि इकडं बघू शकता बेडरूमची काय अवस्था झालेली आहे. दिनेश तेच बघत होता. आज माझं काही खरं नाही हा विचार दिनेशला येत आहे, कारण इतक्या सगळ्या गोधड्या मी काढून ठेवलेल्या आहेत. म्हणजे आता दसऱ्याची साफसफाई आपण करत आहोत, तर सगळ्या गोधड्या असो किंवा काही कपडे आपल्याला धुवायचे असतात, काही ठेवायचं नसतं. तर सगळ्या गोधड्या मी काढून ठेवलेल्या आहेत आणि जी ही थोडेफार कपडे असणार आहे ते उद्या धुणार आहे मी. आज जितकं होईल तितकं आज धुणार आहे आणि जे गोधड्या वगैरे आहेत ते मी आजच काढले सगळ्या. तर गोधडी धुवायच्या कामाला लागेन त्या अगोदर मी स्वयंपाक करून घेत आहे. म्हणजे आपण गोधडी धुवायची असेल तर काय करतो, म्हणजे मी माझं सांगत आहे, अगोदर मी पण असंच करायचे. उठल्यानंतर अगोदर गोधडी धुवायची, म्हणजे पहाटेचे पाच वाजता किंवा सहा वाजता मी सुरुवात करायची. स्वयंपाक पाणी आंघोळ वगैरे काहीच नाही, अगोदर गोधड्या धुवायच्या आणि मग नंतर ही स्वयंपाक पाणी मी करायचे. कारण एकच विचार की आता वातावरण ठीक नसते, या दिवसामध्ये पाऊस येतो आणि ते गोधडी वाळत नाहीत, हा विचार असतो. पण आज मी तसं केलेलं नाही आहे. मी लवकर उठलेले आहे चार वाजता. सगळी मॉर्निंगची कामं आवरले, आंघोळ झालेली आहे आणि अगोदर मी स्वयंपाक बनवत आहे, कारण बाबा लवकर जेवण करतात आणि गोधडी धुवायला आम्हाला भरपूर वेळ लागणार आहे आणि दिनेच्या पप्पांनाही तिकडंच मला नाश्ता द्यायचा आहे. मग मी विचार केला की अगोदर स्वयंपाक करायचं आणि मग दिवसभर आपण गोधडी धुवू किंवा काही कपडे धुवायचे आहे ते दिवसभर चालणार आहे, हा विचार करून मी अगोदर स्वयंपाक बनवत आहे. आणि इथं काही सामग्री मला भरायची आहे, जसं मसाला संपलेला होता डब्यामधले, तेही मसालाही मी भरून ठेवत आहे. आणि कारोळ खूप दिवसाच्या नंतर मी आणायला लागले, म्हणजे कारोळ व्यवस्थित येत नव्हते, एक वेगळाच वास येत होता त्यामध्ये, गवताचा स्मेल येत होता आणि ती भाजी वेस्टच होत होती, खावाशी वाटत नव्हती. पण आज कारोळ व्यवस्थित दिसत आहे. दिनेश काल घेऊन आलेले, पण काल काही मी भरलेलं नाही आहे, कारण आणल्यानंतर ना माझ्या आता दुसरीच कुठे ते कामं असतात, मग ते तसंच ठेवून देते आणि मॉर्निंगलाच मी हे सगळं भराभरीचं कामं करत असते. तरी सगळं डब्यात भरून ठेवलेलं आहे. आणि अगोदर मी इकडं भाजी बनवते, म्हणजे वरण आणि भात हे सगळ्यांचं फेवरेट आहे, ते बनलेलं आहे अगोदर. आणि यांच्यासाठी मला सुशेला किंवा पोहे बनवून द्यायचे आहेत, पण अगोदर मी इकडं भाजी तयारी करते, म्हणजे दुपारी आणखी मला भाजी बनवावीच लागते. तर म्हणलं आताच भाजी बनवून घ्यायची, दुपारी बनवायला मी किचनमध्ये काही ठेवणार नाही. किचनपासून लवकर फ्री होते आणि जे गोधडी वगैरे धुवायचं आहे ते मी धुवायला सुरुवात करणार आहे.
तर आज भाजी कशाची बनत आहे तर तूप दोडके आहे ते, म्हणजे वेल खूप सारं लावलेलं आहे आम्ही, त्यामध्ये भरपूर सारी फुलं पण आलेली आहेत आणि दोनच दोडके मला भेटलेले होते. तर या वर्षाची पहिली तूप दोडक्याची भाजी बनत आहे. तर दोनच दोडके आहेत ते मी बारीक कट करून घेतले, कांदा घेतले एक मोठ्या आकाराचा. आणि रात्री काय झालं, मी दोडक्याची भाजी बनवली पण ती कुणीच खाल्ली नाही, तशीच राहिलेली आहे. ते भाजी पण मी यामध्येच मिक्स करणार आहे, कारण आता ठेवेन तरी नुकसान होणार आहे. तर म्हणलं ठीक आहे, दुपारच्या वेळेत होऊन जाईल ते. तर अशी भाजी बनवणार आहे आज मी. तर दिनेश वरती कशासाठी चढत आहे तर हे पातेले पाहिजे गोधडी धुण्यासाठी. म्हणजे माझ्याकडे जे लोखंडी टोपलं येतं ना मोठ्या साईजचं ते नाही आहे किंवा फायबरचं नाही आहे, तर या पातेल्यामध्येच मी वर्षाला गोधडी धुवत असते. छान मोठ्या आकाराचे आहेत, म्हणजे व्यवस्थित गोधडी यामध्ये तुडवता येते, कारण बडवायला तर जमणार जमणार नाही. गोधडी अगोदर हलकी वाटते पण जसं पाण्यात जाईल ना ते अजिबात उचलत नाही आहे. त्यामुळे या पातेल्यात घालूनच आम्ही तोडून तोडून ते धुणार आहोत. आणि छोटे पातेले मी परत वरी ठेवण्यासाठी दिलेले आहेत आणि हे दोन मोठे पातेले जे मोठ्या आकाराचे आहेत ते मी काढायला लावलेले आहेत. दोन्ही काढून मी बाहेर नेऊन ठेवते आणि पटकन स्वयंपाक करून घेते. आणखी देवपूजाही मला करायची आहे. म्हणजे ही मॉर्निंगची कामं अगोदर आवरून घेते, मग नंतर मी गोधडी वगैरे धुवायच्या कामाला लागणार आहे. आणि हॉलची आज पूर्ण साफसफाई मला करायची आहे, कारण आता दिवस नाही आहेत, गुरुवारी घटस्थापना होणार आहे आपल्या घरी. म्हणजे दहा दिवसाची ज्यांची घटस्थापना आहे ते बुधवारीच होणार आहे आणि आमच्या इथं नऊ दिवसाची घटं बसतात, मग गुरुवारी आमची घटस्थापना होणार आहे. मग तोपर्यंत सगळंच आवरायचं आहे, साफसफाईची कुठलीच कामं ठेवायची नाही आहेत, म्हणून मी घाई गडबड करते. आणि आज वातावरण पण ठीक आहे, नाही ते दररोज कसं पावसा पावसाचंच वातावरण होतं आणि व्यवस्थित गोधडी वाळणार नाही, पण आज ऊन खूप छान आहे. तर हे पातेले वगैरे काढून ठेवले, गोधडी पण काढलेले आहेत, काय काय धुवायचं आहे, पडदे वगैरे सगळंच काढायचं आहे मला. पण अगोदर मी इकडं यांच्यासाठी नाश्ता बनवते आणि स्वयंपाक बनवून घेते. तर दिनेशला म्हणलं की पोहे बनवण्यासाठी हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो सगळं बारीक कट करून दे, तोपर्यंत मी इकडं भाजी बनवून घेते. म्हणजे संग संग हे कामं होतील. मग नंतर मी भाकरी बनवते, मग बाबांचं आवरेल, त्यांचं जेवण खाणं झालं की मग मी माझ्या कामात सुरुवात करते. तर इकडं तूप दोडक्याची भाजी मी कशा पद्धतीने बनवत आहे, कढई ठेवलेली आहे, तेल घेतलेलं आहे दोन चमचे, तेल व्यवस्थित गरम झालं तर मोहरी, जिरं आणि लसूण टाकलेला आहे. आणि एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक कट करून घेतला, ते टाकलेलं आहे, व्यवस्थित परतून घेऊया. यामध्ये हळदी पावडर, धना पावडर आणि लाल मिरची पावडर टाकूया. म्हणजे हिरवी मिरच्या ठेचा टाकलेला आहे, म्हणजे हिरव्या मिरच्या खूप साऱ्या आणलेल्या होत्या आणि ठेवल्या ठेवल्या लाल होत होत्या, म्हणून ते भाजून मी वाटण करून ठेवलेलं आहे, तेच मी भाजीमध्ये टाकलेलं आहे इथं. आणि परतून घेतलं व्यवस्थित. आता टाकूया यामध्ये तूप दोडक्याच्या फोडी.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. म्हणजे या फोडी एकदम म्हणजे छोटे छोटे दोडके होते त्यामुळे एकदम कमी प्रमाणात आहे, पण जे मी दोडक्याची भाजी बनवली ते यामध्ये मी ॲड करणार आहे. तर या दोडक्याच्या फोडी टाकून छान परतून घेतल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, मिक्स करून घेऊया. आणि नंतर मी यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे अर्धी वाटी आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि नंतर मी ती भाजी यामध्ये ॲड करणार आहे. तर शेंगदाण्याचा कूट टाकून व्यवस्थित परतून घेतलं आणि ही रात्री बनवलेली भाजी आहे, कोणीच खाल्लं नाही, मी तशीच काढून फ्रीजमध्ये ठेवलेली होती आणि असं ठेवेन तर नुकसान पण होणार आहे. तर या भाजीमध्ये मी ॲड केलेली आहे. छान मिक्स करून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे जसं लप्त भाजी म्हणतात ना तशी भाजी मी बनवत आहे. छान मिक्स केलं, झाकून ठेवलेलं आहे. तर भाजी निवांत निवांत बनत राहील तोपर्यंत मी पोहे बनवून घेते आणि भाकरीचे म्हणजे भाकरी बनवून घेते, म्हणजे किचनपासून फ्री होते. तर दिनेशला म्हणलं की तोपर्यंत बाहेर पातेले वगैरे पाणी भरून ठेव, गेट आणि गेट पण काढत आहे. आणि गेट हा खूप जड जात आहे, पावसामुळे ते जंग खाल्लेलं आहे त्यामुळे असं होत आहे, वडायला जड जात आहे. तर मेन गेट काढलेला आहे, पातेले पण नेऊन ठेवलेले आहेत आणि गोधडी मी सोफ्यावरती ठेवलेत, कारण बाहेर ठेवेन तर सेरू शांत बसणार नाही. तर अगोदर मी इकडं पोहे बनवून घेते. तर पोहे मी त्या मोठ्या भांड्यात काढून घेतले आणि भिजवून घेऊया व्यवस्थित. आणि इकडं कढई ठेवले गॅसवरती गरम होण्यासाठी, म्हणजे कढई जोपर्यंत गरम होईल तोपर्यंत पोहे पण मी व्यवस्थित भिजवून घेते. पोहे असा नाश्ता आहे ना, जेव्हाही घाई गडबड आहे तर पटकन होतात आणि खाण्यासाठी पण खूप चविष्ट लागतात. आणि तुम्ही म्हणत होता की ताई तुझ्या घरात सगळ्यांना सुशेला खूप आवडतो, तर त्यामध्ये तू कधीतरी ककडी ॲड करून बघ, खूप छान लागतं. तर कधी मी ककडी वगैरे टाकून बघितलेली नाही आहे, पण बघूया जेव्हा ककडी वगैरे आणतील त्यावेळेस सुशेल्यामध्ये टाकून बघणार आहे कसा टेस्ट येतो. तर इकडे मी पोहे कशा पद्धतीने बनवत आहे, कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरा आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आणि आता टाकूया कांदा आणि हिरवी मिरची संग संग टाकलेली आहे. परतून घेऊया. एकदम कांद्याचा कलर गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आणि हलकासा कच्चेपणा गेला की त्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे, हळदी पावडर टाकायची आहे आणि जे टोमॅटो वगैरे आपण जे जे घेतलेलं आहे कोथिंबीर ते आपण टाकू शकता, पण कोथिंबीर नाही आहे माझ्याकडे, फक्त मी टोमॅटो टाकून परतून घेणार आहे. आणि इकडे पोह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं, फोडणीमध्ये हळदी पावडर टाकलेली आहे, व्यवस्थित परतून घेऊया. आणि शेवटला टोमॅटो टाकलेले आहेत, व्यवस्थित परतून घेऊ. आणि हे जे पोहे आपण मिक्स करून ठेवलेले आहेत ते टाकून यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बघू शकता अगदी पाच मिनिटामध्ये हा नाश्ता बनून तयार होतो. तर पोह्याचा नाश्ता बनलेला आहे. दिनेश पण नाश्ता करेल आणि यांना पण नेऊन देईल. आणि मग आम्ही गोधडी धुवायला सुरुवात करणार आहे, कारण उपाशीपोटी तर ही कामं होणार नाही, तर खाऊन पिऊनच आम्ही सुरुवात केलेली होती.
आणि इकडे दिनेश पोहे वाढून घेत आहे, तोपर्यंत मी भाकरी बनवून घेते आणि देवपूजाही करायची आहे. म्हणजे या कामापासून आपण फ्री झालो ना, खरंच आपली एक्स्ट्राची कामं दिवसभर थोडासा वेळ जास्त लागला तरी पण काही हरकत नाही, कारण गोधडी तर धुवायला जास्त वेळ लागणार नाही आहे. पण जे पडदे आहेत आणि शोकेसमध्ये जे जे झाड वगैरे मी ठेवलेले आहेत, मूर्त्या आहेत, ते सगळं स्वच्छ करण्यामध्ये मला पूर्ण दिवस लागलेला होता. त्यामुळे मी किचनपासून लवकर फ्री झाले तर जास्त माझी धावपळ झालेली नाही आहे आणि जास्त कामाचा लोडही मला आलेला नाही आहे. कारण स्वयंपाक करायचं तर आपल्याला असतंच असतं, ते तरी कधीही चुकणार नाही. मग मॉर्निंगला लवकर केलं तर आपली कामं दिवसभराची जी आहे ते आपण निवांत आवरू शकतो. कारण आपण त्या कामामध्ये सुरुवात केली आणि जेवण करायला येऊन बसले तर तेव्हा आपण काय करणार, खूप धावपळ होते, हे करायचं का ते करायचं असं होतं. म्हणून या कामापासून अगोदर फ्री व्हायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने केलं तर खरंच आपली कामं खूप खूप सुरळीत होतात, जास्त कामाचा लोड येणारच नाही आहे. तर स्वयंपाक झालेला आहे पूर्णपणे, मी देवपूजा पण करून घेतलेली आहे आणि आता पायपुसण्या सगळ्या मी जमा करत आहे, म्हणजे धुवून टाकायचे आहेत अगोदर मला हे सगळं. पायपुसण्या थोड्याशा जाड असतात आणि आज व्यवस्थित ऊन आहे तर सगळ्याच पायपुसण्या मी एकत्रच धुवायला घेतलेल्या आहेत आणि पडदे सगळे काढायचे आहेत. तिकडच्या रूममध्ये जितक्या गोधडी ठेवले आहेत ते पण मी घेऊन येत आहे. वरच्या रूममधल्या गोधड्या मी आणून ठेवलेल्या आहेत. परत बेडरूममध्ये जी पलंगाची डिक्की आहे त्या डिक्कीमध्ये खूप साऱ्या गोधड्या आहेत, त्या सगळ्या मी जमा केलेल्या आहेत अगोदर आणि बाहेर नेऊन सगळं ठेवते आणि मी भिजवते अगोदर निरम्याच्या पाण्यामध्ये, मग नंतर बडून बडून आम्ही धुणार आहोत. वॉशिंग मशीनलाही आपण गोधडी धुवली तरी पण चालते, पण एक एक गोधडी लावावी लागते, जास्त वजन ते सहन करणार नाही आहे. तशी तर आपली वॉशिंग मशीन छोटी आहे, सहा किलोच बसतं त्यामध्ये, तर एक एक गोधडी मी कधी लावणार आणि कधी ते धुणार. तर अशा पद्धतीनं फक्त आम्ही अर्ध्या तासामध्ये सगळ्या गोधडी धुवून टाकलेल्या होत्या. तर इकडे बेडशीट, उशीचे खोळ सगळे सगळे मी काढून घेतलेले आहेत आणि सगळे पूर्णपणे मी आज धुणार आहे. म्हणजे आता उद्या धुण्यासाठी मी हे काही ठेवणार नाही, फक्त जे आपले रेग्युलर कपडे आहेत आणि जे हँगरला एक्स्ट्राचे कपडे ठेवलेले आहेत ते मला धुवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इकडं कपड्याचा बाजार म्हणजे गोधडीचा बाजारच झालेला आहे. जसं धोब्याच्या घरामध्ये कपडे असतात ना तसे झालेले आहे. टायमिंग बघितलं तुम्ही, मॉर्निंगचे पावणे आठ वाजलेले आहेत. तर स्वयंपाक झालेले आहे, देवपूजा झाली, तुम्ही अंदाज लावू शकता मी किती लवकर उठून या कामाला सुरुवात केलेली आहे. म्हणून आतापर्यंत किचनची सगळीच कामं आवरलेली आहेत आणि ते खूप इम्पॉर्टंट आहेत, आपल्याला मॉर्निंगला करणं खूप गरजेचं आहे, देवपूजा करणं गरजेचं आहे. कारण आपण गोधडी धुवायला सुरुवात करतो आणि मग यामध्ये भरपूर वेळ जातो आणि थकून खूप जातो आपण, मग नंतर कुठलंच काम करायचं मन होत नाही, कारण आपल्या शरीरात एनर्जीच राहत नाही तितकी की नंतर आपण ते सगळं करावं. म्हणून अगोदर केलं हे ठीक झालेलं आहे. तर सगळ्या गोधडी मी आणून इथं ग्रिलवर ठेवलेल्या आहेत. म्हणजे खूप सारे एक हे लागलेलं आहे, म्हणजे जसं धोब्याच्या घरात लागतं तसंच लागलेलं आहे इथं थप्पी या गोधडींची, काही मी खाली ठेवलेल्या आहेत. आणि आता पटकन धुवायला सुरुवात करूया, कारण वेळ खूप झालेला आहे. टायमिंग साडेआठ तरी झालेले आहेत आता. तसं तर पाच वाजताच सगळे धुवायला सुरुवात करतात आणि आजूबाजूच्या ताई पाच वाजताच धुवलेले आहेत, कोणी कोणी पहाटे तीन वाजताच धुवून टाकलेले आहेत. म्हणजे मी उठतेपर्यंत ना सगळीकडे गोधडी हे के वाळू घातलेल्या होत्या. फक्त मलाच लेट होतो, कारण मला अगोदर स्वयंपाक असतं, मग नंतरही बाकीचे कामं मी आवरत असते आणि मला हे सहवाशी वाटतं.
तर दिनेश दूध आणण्यासाठी गेलेला होता. मी निरमा पण आणायला सांगितलं पण त्याला विसरला, तो काही आणलेला नाही, परत आता गेलेला आहे. जोपर्यंत दिनेश येतो तोपर्यंत मी गोधडी भिजत घालते. तर इकडं मोठे पातेले घेतलेले आहेत आणि इथं नळ आहे, तर तिथलंच पाणी घेऊन घेऊन मी धुवत आहे, कारण बोरवेल चालू करेन तर वरच्या टाक्या भरतात आणि तितक्या लवकर आपलं हे गोधडी धुणं होणार नाही. म्हणून अशा पद्धतीने एक बकेट लावलेलं, एक भरलेलं की ते घ्यायचं पातेल्यामध्ये ओतायचं, मग दुसरं लावायचं, म्हणजे हे नळ आज बंद झालेलं नव्हतं. तर अशा पद्धतीने मी गोधडी सगळ्या एक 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 भिजून इथं ठेवत आहे. म्हणजे अगोदर गोधडी भिजवते मी, म्हणजे भिजत राहते, नंतर आम्ही एक एक गोधडी घेऊन धुवूया. तर गोधडी कोरडी राहीपर्यंत खूप हलकी वाटते, पण जसं आपण पाण्यामध्ये ते बुडवतो मग इतकी वजनदार होते की ते उचलतच नाही, खूप वजनदार झालेले आहे तसं झाले. पण जे छोट्या छोट्या गोधड्या आहेत ते मी अगोदर भिजत घातलेले आहेत आणि जे मोठे आहेत ते नंतर मी भिजवणार आहे, कारण मला ते पाण्यात गेल्यानंतर उचलणार नाही, तोपर्यंत दिनेश पण येईल, मग आम्ही दोघं ते गोधडी जे आहे ना काढून मग धुवून घेणार आहोत. तर आलेले आहेत आमचे राजकुमार, दूध पण आणायचं राहिलेलं होतं, दूध आणलेलं आहे आणि जे मी निरमा सांगितलेला होता ते पण घेऊन आलेला आहे. म्हणजे आता गोधडी भिजवण्यासाठी मला लागणार होता ते पण आणलेलं आहे. तर इकडं सगळ्याच गोधडी मी एक एक का अशा पद्धतीनं निरम्याच्या पाण्यामध्ये बुडवून बुडवून काढत आहे. दिनेश पण आलेला आहे. तर प्रत्येक रविवारी दिनेश इतकं म्हणजे धावपळ होत नाही त्याची, पण आजचा रविवार ना खरंच हॅपी नव्हता, खूपच बिझी दिवस होता आजचा दिनेशचा. दिवसभर हीच कामं होती. म्हणजे गोधडी तर धुवू लागला माझ्यासोबत, नंतर बाबा म्हणत होते की इथं खाली जे खुल्लं रान आहे तिथं पेरायचं होतं, मग ते एकल चाडं घेऊन आलेले आहेत आणि दिनेश वडत होता, बाबा पेरत होते. आज दिवसभर अशीच कामं दिनेशला लागलेली होती. तर हे सगळं झाल्यानंतर दिनेश म्हणत होता मला कॉलेजच ठीक आहे मम्मी, एक दिवस घरात आहे तर काय माझे हाल तुम्ही केलेले आहेत दिवसभर, म्हणजे मी माझंच काम लावलं, बाबा बाबांचंच काम लावलेलं आहे. तर इकडे बघू शकता सगळ्याच गोधड्या अगोदर आम्ही भिजवून घेतलेल्या आहेत आणि आता एक एक गोधडी आम्ही इकडं बडवत आहोत. म्हणजे या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीनं गोधडी आम्ही धरून दोघं दोघं बडवत आहोत, कारण एकटीला तरी हे गोधडी उचलणार नाही, पाण्यात गेल्यानंतर खूप वजनदार होते. तर अशा पद्धतीने आम्ही गोधडी धुवली आणि नंतर जे आहे ना आम्ही काही पिळणं वगैरे केलेलं नाही आहे. दिनेश पप्पा व्यवस्थित पिळतात, म्हणजे गोधडी लवकर हडकली जाते ते, पण पिळायला जमतच नव्हतं आम्हाला. फक्त पाण्यातनं आम्ही तोडून तोडून काढलं आणि ग्रिलवरती ठेवलं. जे एक्स्ट्राचं पाणी आहे पूर्ण निचरा झाल्यानंतर आम्ही वरती वाळू घातलेलं होतं, कारण ते पिळायला जमतच नव्हतं आम्हाला, खूप वजनदार आणि हातात मावतही नाहीत इतके होतं.
तर अशा पद्धतीने आम्ही गोधडी धुवलेली आहे. थोडंफार आम्ही ती गोधडी बडवलेली आहे. नंतर मग इकडं पातेल्यामध्ये दोन्ही पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, म्हणजे दोन तीन वेळा पाणी चेंज केलेलं आहे, कारण गोधडी आपण रोज रोज तर धुवत नाही आहे, त्यामुळे दोन तीन पाण्यामध्ये व्यवस्थित तुडवून तुडवून मग शेवटला आम्ही चांगल्या पाण्यामधून ते पिळून काढलेलं आहे आणि ग्रिलवरती ठेवलेलं. पिळायला तर जमलेलं नाही, अशाच पद्धतीने फक्त पाण्यातनं काढलं आणि ग्रिलवरती ठेवलं. एक्स्ट्राचं जे पाणी निचरा होत राहील तोपर्यंत आम्ही बाकीच्या गोधडी इकडे धुवत आहोत. तर दिनेश इकडे तुडवायचं काम करत आहे आणि ही जी गोधडी आहे ना फक्त अंतरणाचं आहे ते, आणि इतकं वजनदार आहे ना आम्हाला दोघाला सुद्धा ते उचलत नव्हतं, इतकं वजनदार आहे. तर कसं बसं ते धुवलं बघू शकता, कारण ते अंतरायचं आहे, कुठं तिथं अंतरणं घोसणं असं झालेलं आहे, म्हणून ते खूपच असं झालं, खूपच घाण झालेलं होतं. म्हणून दोन तीन पाण्यामध्ये आम्ही त्याला व्यवस्थित तुडवून तुडवून काढलेलं होतं, कारण बडवायला तर जमत नव्हतं, ते खूपच वजनदार आहे, पाण्यात गेल्यानंतर तर अजिबात उचलत नव्हतं असं झालेलं होतं. तर ग्रिलवरती ठेवलेलं आहे, म्हणजे जे हे एक्स्ट्राचं पाणी पूर्ण निचरा होत राहील तोपर्यंत आम्ही बाकीच्या गोधड्या सगळ्याच धुवून घेतलेल्या आहेत आणि सगळ्या गोधड्या आता वरती घेऊन जायच्या आहेत आणि वाळू घालायच्या आहेत. हे सगळ्यात टफ काम आहे, <laughs> म्हणजे ते वजनदार आता वरती घेऊन जायचं खूपच टफ आहे. दिनेशला तेच म्हणलं एक एक घेऊन जा, पण ऐकत नाही. बघू शकता इकडे हे जे वजनदार आहेत ना ते दोन्ही घेतलेलं आहे आणि आणखीन एक गोधडी ठेवायला सांगितलेलं आहे मला. मी म्हणलं एक एक घेऊन जा, थोडंसं निवांत होईल, कारण किचनपासून तर फ्री झालेले आहे, तर निवांत निवांत करूया. तर नाही म्हणतो मम्मी मला, म्हणजे मुलांना असं असतं ना की एकत्रच करायचं असतं सगळं, ते उचलत नाही तरी पण घेतलेलं आहे. म्हणत आहे आणखीन एक गोधडी, आणखीन दोन गोधडी दे, तर एक ठेवलेली छोटी, मी ऐकत नव्हता आणि बाकीचे जे आहेत ना मी एक एक घेऊन गेलेले. म्हणत होता मम्मी तू एकही गोधडी आणू नको, तू फक्त रिकामी आणि फक्त गोधड्या तिथं वाळू घाल, मी आणून देतो, असं याचं म्हणणं होतं. आणि बाबांची आंघोळ होत आहे, त्यांना जेवायला पण वाढायचं आहे, थोडासा लेट झालेला आहे, बाबा बाहेर गेलेले होते, तर स्वयंपाक तर झाले, फक्त जेवायला वाढायचं आहे मला. तर अगोदर बाबांना जेवायला वाढते आणि गोधड्या मी एक एक करून वरती घेऊन जात आहे. फक्त एकच नेली मी, नंतर दिनेशने मला आणूच दिलं नाही, सगळ्या गोधडी तोच दोन दोन चार चार अशा करून घेऊन आलेला होता. तर बघू शकता आज ऊन खूप छान आहे, जसं उन्हाळ्यात ऊन असतं ना तशाच पद्धतीने हे ऊन आहे, गरमी पण तशीच आहे. म्हणजे पाच वाजेपर्यंत इतक्या जाड गोधडी सगळ्या व्यवस्थित हडकलेल्या होत्या, इतकी भयानक गरमी आज होती. तर इकडे मी जे पिल्लर आहेत ना, म्हणजे सळ्या सोडलेल्या आहेत, त्यावरती मी अशा पद्धतीने अडकवले आणि खालच्या साईडला सोडलेले, म्हणजे हवा लागल्यामुळे ते लवकर हडकलं जाईल. तर अशा पद्धतीने सगळ्याच गोधडी मी इकडं हडकू घालत आहे. आणि हे जे अंतरायचं आहे ना सगळ्यात जाड आहे, तर ते मी अशा पद्धतीने खालच्या साईडला सोडलेलं आहे आणि वरती मी विटा ठेवल्या आहेत, म्हणजे हवेनं ते उडून जाऊ नये.
आणि माझं अंग पूर्ण भिजून वल्लचिंब झालेलं आहे गोधडी धुण्याच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे परत आणखीन एक वेळा माझी आंघोळ झालेली आहे. तर आज पूर्ण छत भरलेलं आहे हे अंथरणं पांघरणं घातल्यामुळे, बघू शकता. आणखीन पडदे हे ते मला खूप सारं धुवायचं, म्हणजे आज दिवसभर मी धुवत राहिले तरी पण ते कमीच आहे, कारण मला हॉलमधलं सगळंच काढायचं होतं. आणि इकडे मी तीळ ठेवलेले आहेत, म्हणजे तीळ मी काल झाडून घेतली आणि ते तीळ त्यामध्ये आणखीन राहिलेले आहे. तर त्या पेंड्या मी अशा पद्धतीने झाकून ठेवल्या, कारण हवेनं खूप उडत होत्या. तर सगळं झाल्यानंतर खूप थकलेले आहे मी, थोडा वेळ बसलेली होते वरतीच आणि दिनेश खाली गेला, म्हणजे बाबा जेवण करायला बसलेले होते, कारण मला आता खाली जायचं मनच झालं नाही, खूप थकवा मला आलेला होता. तर एक तासभर मी वरतीच बसलेली होते, अंगही भिजलेलं होतं, तर म्हटलं थोडा वेळ उन्हाला बसावे आणि मग आता आलेले आहे. आणि आता हॉलची साफसफाई करायला मी सुरुवात केलेली आहे. तर अगोदर मी सोफ्याचे सीट जे आहेत ना ते मी धुवून टाकणार आहे, म्हणजे थोडेसे जाड आहेत, हे वाळण्यासाठी थोडासा वेळ लागेल. आणि जे वरच्या साईडचे कवर होते ना ते सगळे मी वॉशिंगमध्ये वॉशिंग मशीनमध्ये धुवलेले आहेत, पण हे जमणार नाहीत, खालच्या साईडचे शीट जमणार नाहीत त्यामध्ये धुण्यासाठी, कारण त्याचा कलर वगैरे जातो, त्यामुळे ते हाताने धुवून घेणार आहे. परत एक बेडशीट आहे, म्हणजे जे जे मला धुवायचे ते सगळे मी एका बकेटात भरते आणि निवांत धुवून घेणार आहे. आणि अगोदर मी सगळं धुवून घेते, मग नंतर साफसफाईला सुरुवात करणार आहे, कारण सगळं झालेलं आहे. आता किचन झालेलं आहे, बेडरूम झालेलं आहे, तिकडची एक्स्ट्राची रूम झालेली आहे, वरची रूम जिना सगळं झालेलं आहे. आज मला फक्त हॉल काढायचा आहे आणि बाहेरचा पोर्च राहिलेला आहे, ते मात्र मला वरच्या साईडला सगळं झाडून व्यवस्थित ते भिंती स्वच्छ करायच्या आहेत. आणि जे रेग्युलर कपडे आहेत ते मी मशीनलाच लावणार आहे. तर यांचे कपडे अगोदर मी अशा पद्धतीने ब्रशनं घासून घासून धुते, मग नंतर मशीनला लावते. तर मशीन आपलं काम निवांत निवांत करत राहील. म्हणजे रेग्युलर कपडे मी हाताने धुवत बसलेले नाही आहे, फक्त गोधडी धुवून झाले आणि जी मशीनला मी लावू शकत नाही ते मात्र मी हाताने धुणार आहे. तर हे रेग्युलर कपडे मी सगळे एक वेळा म्हणजे यांचेच कपडे ग्रीस ते वगैरे लागलेलं असतं, व्यवस्थित घासून मी मशीनमध्ये लावत आहे, धुवत राहतील तोपर्यंत मी साफसफाईच्या कामाला सुरुवात केलेली आहे. तर हॉलची साफसफाई मी कशा पद्धतीने केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता या व्हिडिओला मी इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर कपडे मशीनला लावलेले आहेत आणि हे लिक्विड घातलेलं आहे आणि मशीन चालू करते. मशीन आपलं काम करत राहील तोपर्यंत मी हॉलची साफसफाई करून घेते, कारण किचनपासून जर फ्री झालेली आहे तर किचनमध्ये माझं काही काम नाही. थोडासा पसारा झालेला आहे ते नंतर काढणार आहे. म्हणजे जेवण खाणं झालं, भांडी मी क्लीन केलेले नाही आहेत, कारण मला अगोदर गोधडी धुवायची होते त्यामुळे. तर नंतर मी ते क्लीन करणार आहे. अगोदर मी पडदे वगैरे जे मला धुवायचं आहे ते सगळं मी धुवून टाकणार आहे, म्हणजे हडकत राहील, नंतर आपल्याला ते व्यवस्थित लावता पण येईल. तर हे पातेले वगैरे अगोदर मी आणून ठेवत आहे इथं, म्हणजे आणि गेट ओढून घेते.